आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. श्री गणेशाची पूजा अर्चा आणि सजावट यासाठी रंगीबेरंगी फुलांचा वापर केला जातो. त्यामुळं गणेशोत्सवात विविध प्रकारच्या फुलांना मागणी वाढते. गेल्या काही वर्षात स्थानिक फुलांच्या बरोबरीनंच परदेशी फुलं Kolhapur च्या बाजारपेठेत येऊ लागली आहेत. झेंडू, चाफा, शेवंती, अबोली, जास्वंद, निशिगंध अशा फुलांच्या बरोबरीनंच लिलियम, कार्नेशियम, ऑर्चिड अशा फुलं आणि पानांना मागणी वाढली आहे. यावर्षी फुलांच्या दरात सुमारे दहा ते पंधरा टक्के दरवाढ झाली आहे. पण श्री गणेशाची पूजा करताना फुलं आवश्यक असल्यानं दरवाढीचा फारसा विचार होत नाही. तसंच पूजेसाठी पाच फळांची खरेदी करण्यासाठी सुद्धा आज बाजारपेठेत गर्दी होती. घरातील देवदेवतांची दैनंदिन पूजा अर्चा करण्यासाठी फुलं आवश्यक असतातच. दरवर्षी श्रावण महिन्यापासून फुलांची मागणी वाढत जाते. गणेशोत्सवात तर फुलांना मोठी मागणी असते. रंगीबिरंगी फुलांसह तुळशी माळा, केवडा, दुर्वा, बेल, आघाडा अशा वनस्पती मोठ्या प्रमाणावर बाजारात येतात. Kolhapur आत शिंगोशी मार्केट ही फुलांची मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. तर श्री अंबाबाई मंदिर परिसरातही पूजेच्या फुलांची विक्री करणारे अनेक विक्रेते आहेत. अगदी दहा रुपयांपासून शंभर रुपयांपर्यंतचा फुलांचा पुडा इतर वेळी मिळतो, पण श्रावण ते दिवाळी या काळात हाच पुडा वीस ते दोनशे रुपयांपर्यंत विकला जातो. गणेशोत्सवाच्या काळात जास्वंद, कमळ, केवडा, निशिगंध यांची मागणी वाढते. सध्या Kolhapur आत ठिकठिकाणी फुल बाजार चांगलाच बहरलाय. फुलांच्या बरोबरीनं आघाडा, बेल, तुळस यांचीही मोठ्या प्रमाणावर खरेदी होते. या वर्षीच्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी फुलशेती उद्ध्वस्त झाली आहे. परिणामी फुलांची टंचाई निर्माण झाल्यानं फुलांचा दर वाढलाय. सरासरी दहा ते पंधरा टक्के दर वाढले आहेत. राधानगरी तालुक्यातील राशिवडे परिसरातून पांढऱ्या शुभ्र निशिगंध फुलांची आवक होते, तर शिरोळ तालुक्यातून पिवळ्या आणि केशरी रंगाच्या झेंडू फुलांची आवक होते. केशरी पिवळ्या झेंडूचा दर शंभर रुपये किलोपर्यंत पोहोचलाय. पेठवडगाव, नरंदे या भागातून शेवंतीची फुलं येत असून त्याचा दर शंभर रुपये किलो आहे. तर कमळ, केवडा आणि बेल कर्नाटकातून येतो. याशिवाय गणेश गुलाब बेंगलोरमधून येत असून गलाटा म्हणून ओळखली जाणारी फुलं कंदलगाव परिसरातून येतात. या फुलांचा आजचा दर एकशे पन्नास रुपये किलो असा आहे. कमळ आणि केवड्याचं कणीस यांचे दरही सध्या चढे आहेत. या दोन्हींसाठी प्रति नग पन्नास रुपये मोजावे लागतात. सोनचाफा, तुळस, बेल, आघाडा, दुर्वा, मिरची फुलं यांनाही फुलांच्या बाजारात चांगलीच मागणी आहे. सर्वच फुलांचा दर वाढला तरी भाविक कोणतीही घासाघीस न करता फुलांचा पुडा घेतातच. त्यामुळं फुल विक्रेत्यांवर गणपती बाप्पा प्रसन्न झाल्याचं दिसून येतंय. अशीच परिस्थिती फळांच्या बाबतीत आहे.
श्री गणेशासमोर पाच फळं ठेवल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळं पेरू, चिक्कू, सफरचंद, मोसंबी, सीताफळ, केळी या फळांच्या एका प्लेटची किंमत शंभर ते एकशे पन्नास रुपये इतकी झाली आहे.